सातारा जिल्ह्यातील परळी खोऱ्यातील जांभे या गावातील लोकांनी माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्यावर आज जिल्हाधिकारी कार्यालयात 300 एकर जमीन हडपल्याचा आरोप केल्यानंतर त्या प्रकरणामधीलच एका तरुणाचा माफीनामा आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. त्यामध्ये तो तरुण नेमका काय म्हणतोय पाहूया सविस्तर.
नमस्कार, मी दीपक प्रकाश कदम, वय 24, धंदा शेती, राहणार मुक्काम जांभे, पोस्ट बोपोशी, तालुका जिल्हा सातारा. आज फेसबुकच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की मी प्रभाकर कृष्णाजी देशमुख यांच्या बाबतीत 6/10/2021 रोजी फेसबुकवर मौजे जांभे येथील जमिनीबाबत पोस्ट शेअर केली होती. त्यामध्ये जांभे येथील 316 एकर जमीन प्रभाकर देशमुख यांनी बेकायदेशीर लाटली असा मजकूर मी प्रसारित केला होता. त्याबाबत प्रभाकर देशमुख साहेबांनी कोरेगाव पार्क पोलीस स्टेशन पुणे येथे माझ्या विरोधात तक्रार दाखल केली होती. तक्रारीसोबत त्यांनी सातारा सिव्हिल कोर्टातील निर्णयाचे व दिवाणी वरिष्ठ न्यायालयात पुणे येथील देशमुख साहेबांनी अभिमुख 100 कोटींचा दावा दाखल केलेला आहे. त्यामध्ये माननीय कोर्टाने मनाईबाबत दिलेला आदेशाचे सर्व कागदपत्रे मी पाहिली. यावरून मी दिलेली माहिती ही चुकीची असून त्यातला मजकूर हा चुकीचा व बदनामीकारक असल्याचा मला जाणीव झालेली आहे. याचा मला खूप पश्चाताप होत आहे. या बाबतीमुळे देशमुख साहेबांना जो त्रास झाला, त्यांचा शारीरिक, मानसिक व सामाजिक प्रतिष्ठेला इजा पोहोचली, तसेच त्यामुळे त्यांची बदनामी झाली, त्याबद्दल मी जाहीर माफी मागतो. मी माफी मागण्याबाबतचे निवेदन फेसबुकवर प्रसिद्ध करण्याची जबाबदारी घेतो व वर्तमानपत्रातही त्याबाबतची प्रसिद्धी देईन अशी ग्वाही देतो. मला याबाबत पश्चाताप होत असून मी प्रभाकर देशमुख साहेबांना हात जोडून माफी मागतो की मला माफ करावे. त्याबाबत माझ्याकडून पुन्हा अशी चूक होणार नाही व देशमुख साहेबांना कोणताही त्रास होणार नाही याची मी खात्री देतो. याबाबत माजी खासदार किरीट सोमय्या यांच्याकडे जांभे येथील जमिनीबाबत देशमुख साहेबांच्या विरोधात निवेदन दिले होते. ते सुद्धा चुकीच्या माहितीच्या आधारे दिले होते. ते निवेदनही मी मागे घेतो आहे. माझ्याकडून झालेल्या प्रकाराबाबत मी माफी मागत आहे.